मी प्रदीप मोरे, डीप मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलोय कोतोली जिल्हा परिषद मतदारसंघातील विजयी उमेदवार वर्षाराणी पाटील ह्या शिवसेना अ, शिंदे गटाकडून अ, विजयी झालेल्या आहेत. अ, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. <clears throat> नमस्कार ताई, अ, आता तुम्ही विजयी झालेला आहात, तुमची आता सध्याची काय अ, भावना आहे, कसं वाटते तुम्हाला आता?
अ, फार छान वाटतंय, मन भरून आलंय.
अ, ह्या यशाचं श्रेय कुणाला देऊ वाटतंय?
अ, ह्या यशाचं श्रेय जनतेला आणि माझे आमदार चंद्रदीप नरके साहेब, अ, अरुण नरके साहेब, अ, अजित नरके साहेब, सत्यजित आबा सरुडकर यांनी जो माझ्यावर विश्वास टाकून मला हे पद दिलं आहे त्याबद्दल त्यांचे मी आभार आहे.
बरं, आता ह्या जिल्हा परिषद या मतदारसंघातील जे टॉपची जी काही तीन कामं आहेत आता, ती कुठल्या पद्धतीची आहे तुमच्यामध्ये?
महिला संरक्षण आणि अ, प्रचारात दौऱ्यात जे मला लोकांच्या बऱ्याचशाच पाठीमागले कामे राहिलेत त्या संदर्भात त्यांनी माहिती दिली आहे, ती कामे मी त्यांची पूर्ण करेन आणि मी त्यांना तो शब्द दिला आहे.
आ, ह्या डीप मीडियाच्या माध्यमातून तुमच्या जे विरोधक आहेत त्या विरोधकांना तुम्हाला काय काय संदेश द्याल तुम्ही विरोधकांना?
विरोधकांना एकच संदेश देईल, पाटील घराण्यातल्या महिला कधी हरत नाहीत.
धन्यवाद डीप मीडियाशी दिलखुलासपणे बोलल्याबद्दल. अ, तुम्हाला भावी वाटचालीसाठी डीप मीडियाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद. तर हे होते अ, कोतोली जिल्हा परिषद मतदारसंघातील विजयी उमेदवार अ, वर्षाराणी पाटील. अ, अशा प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अ, डीप मीडिया चॅनल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.